भोसे अपघातात मृत शिरीष खंबाळे कुटुंबाची पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी भेट घेऊन सांत्वन केले. कुटुंबाला आर्थिक मदत करण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करण्याचे आश्वासन दिले. पोलीस भरतीच्या सरावासाठी दुचाकी वाहनावरून मिरजेत येणाऱ्या चौघा तरुणांना भरधाव पिकअप वाहनाने धडक दिल्याने भीषण अपघात झाला आणि या अपघातामध्ये शिरीष अमसिद्ध खंबाळे वय वर्ष एकवीस राहणार भोसे हा जागीच ठार झाला, तर दी दोन तरुण जखमी झाले आहेत. अनेक तरुणांसारखं पोलीस भरतीचं स्वप्न पाहणारा शिरीष खंबाळे याचं स्वप्न अपूर्ण राहिलंय. गेले चार वर्ष शिरीष पदवीधर परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर पोलीस भरतीसाठी प्रयत्न करत होता. घरची परिस्थिती बेताची, अशा परिस्थितीत शिरीषचे आईवडील शेतमजुरी करून मुलगा पोलीस होईल याचे स्वप्न उराशी बाळगून त्याला सर्वतोपरी मदत करत होते. शिरीष हा पोलीस होऊन त्याची मुकबधीर कर्णबधीर असलेल्या बहिणीचे लग्न चांगल्या घरात करण्याचे स्वप्न उराशी बाळगून दिवसरात्र भरती सराव करत होता. पहाटे सरावाला जात असताना त्याच्यावर काळाने घाला घातला आणि आज कुटुंबाचे स्वप्न हे स्वप्नच राहिलं. आज खंबाळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी भोसे येथील मृत शिरीष खंबाळे याच्या कुटुंबाची भेट घेऊन सांत्वन केलं. खंबाळे कुटुंबाला तात्काळ आर्थिक मदत देण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करण्याचे आश्वासन पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी दिलेलं आहे.
चार अकॅडमीचे चार स्टुडंट सकाळी लवकर येत असताना एका टेम्पोने त्यांना उडवलं गेलं. एक त्यातला युवक जागीच ठार झाला. तीन युवक हे हॉस्पिटल ॲडमिट आहेत. त्यांना पोटात फ्रॅक्चर झालेले अशा गोष्टीमध्ये आहेत, तर तसं काही सिरियस नाही आहेत. मी आज भोसेला जाऊन त्यांच्या घरी भेट दिली आणि घरचं कुटुंब आहे, एक आई आहे, दोन मुली आहेत आणि एकटाच मुलगा हा होता आणि तो अकस्मात गेल्यामुळं तिथे मोठा दुःख पसरलेलं आहे. सुखाचा डोंगर त्यांच्यावर आलेला आहे. मी जाऊन त्यांचं सांत्वन केलं आणि गोपीनाथ मुंडे अपघाती विमा यातून आम्ही ताबडतोब त्यांचं प्रकरण आम्ही करतो आहोत. लवकरात लवकर त्यांना शासनाची मदत द्यासाठी माझा प्रयत्न असेल हे सांगून त्यांना आता आम्ही पेपर पण आम्ही जमवायला चालू केलं, त्यापैकी त्यांना आधार देऊ. जी लोकं हॉस्पिटलला ॲडमिट आहेत त्या जे सिव्हिलमध्ये आहेत त्यांच्यासाठी फुकट ट्रीटमेंट करता येईल, पण जो प्रायव्हेटमध्ये कोण असेल तर त्यालाही आम्ही सवलत दरामध्ये त्याची ट्रीटमेंट आम्ही करू, एवढं मी त्यांना सांगून आलो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.